दर्यापूर शहरात भर पहाटे युवकावर चाकू हल्ला. दर्यापूर शहरातील शिवर नाक्यावरील घटना. युवक जखमी. दर्यापूर शहरामध्ये दोन खाजगी वाहन चालकांमध्ये बाचाबाची झाली असून या बाचाबाचीचे रूपांतर मारहाणीत झाले व यात खाजगी वाहन चालक संदीप कळसकर यांच्यावर चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना आज सोमवार रोजी पहाटे सात वाजता सुमारास घडली आहे. खाजगी वाहनामध्ये प्रवाशाच्या कारणातून हा चाकू हल्ला झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. ही घटना दर्यापूर शहरातील शिवरनाका या ठिकाणी घडली आहे. संदीप भास्करराव कळसकर राहणार शिंगणवाडी व पंकज पखाले राहणार इचोरा या दोन खाजगी वाहन चालकांमध्ये प्रवाशांच्या कारणास्तव बाचाबाची झाली व बाचाबाचीचे रूपांतर वादात झाले. यात पंकज पखाले यांनी संदीप भास्करराव कळसकर या युवकावर चाकूने हल्ला केला व संदीप कळसकर यांच्या पाठीवर तीन वार व मानेवर एक वार केला. यात संदीप कळसकर हा गंभीर जखमी झाला असून जखमीने तात्काळ दर्यापूर पोलीस स्टेशन गाठत आरोपी पंकज पखाले यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. जखमी यांच्या अंगावर चार वार झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तप्रवाह सुरू होता. तब्बल दीड तास जखमी संदीप कळसकर हा पोलीस स्टेशन येथे बसून होता. मात्र पोलीस स्टेशन येथे एकही कर्मचारी हजर नसल्याने संदीप कळसकर याला रुग्णालयात नेण्यासाठी कुठलीही शासकीय यंत्रणा नसल्याने अखेर गावातीलच काही नागरिकांनी यांच्या खाजगी वाहनांमध्ये जखमी संदीपला दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले.
सवाऱ्या घेऊन निघत होतो, ह्या माझ्यासमोर पळत होता. त्याच्या त्याच्याच्यानं मी म्हटलं मी जातो, तर यानं माझ्यासोबत बोलचाल केली आणि चाकून हल्ला केला नाक्यावर.
हं.
गलपट धरून.
सोबत होता काय?
हो, चाकू सोबत गाडीत सोबत ठेवून राहिला तो. हररोज सोबत असते त्याचं. त्याचं आणि माझं चार पाच महिन्यापासून अगोदरच पटत नाही, आम्ही बोलतही नसतो त्याच्यासोबत.
हं.
आज त्याच्यासोबत परकर परसरण पडला समजा.